हॅलो नमस्कार, Marathi mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि कृष्ण Janmashtami च्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. कृष्ण Janmashtami म्हटलं की माझ्यासाठी वर्षातलं एक खूप खूप महत्त्वाचं गोष्ट होते, कारण मी माझ्या परीने जेवढं होईल तेवढं कृष्ण Janmashtami चं करत असते. खूप जास्त काही करत नाही, पण जेवढं होईल तेवढं खूप छान असं मनोभावे करत असते आणि मला खूप आवडतं Janmashtami. तर आज मी कृष्ण Janmashtami ची काय काय तयारी केली ते पण दाखवते. आणि आता माझी पूजा झाली, म्हणजे कृष्णाला झोपवलं इथे आणि 12 वाजता मी फुलातून काढणार आहे, पण मी पूजा कशी केली ते दाखवते. मागच्या वर्षी मी Janmashtami च्या दिवशीच पूर्ण झुला हाताने बनवला होता. त्यानंतर कृष्णाच्या बसायसाठी म्हणजे माझ्याकडे एक होतं DIY मी बनवलं होतं, दाखवते काय होतं ते.
इकडचं खराब झालं, एक वर्ष झालं मी वापरते. जे लहान मुलांचं खेळण्यातलं पोळपाट असतं त्यापासून हे बनवलं होतं मी आणि त्यावर ही अशी कृष्णासाठी गादी केलेली. यावरच दररोज मी कृष्णाला बसवते पण आज मला अशा प्रकारचं आसन घ्यायचं होतं खूप दिवसापासून, म्हणून मी आज हे आसन घेऊन आली. आणि झुला पण दाखवते. आता मुलं खेळतात त्यामुळं सगळं मुलं खेळत असतात त्यामुळं मला सामान पण काही जास्त काढता येत नाही. तर इथं अशी मी पूजा वगैरे मांडली, अजून चालू आहे बरं का काम. तर यावेळी हे मला मनासारखं असं आसन भेटलेलं आहे कानासाठी.
तर इकडं तयारी चालू आहे आणि हे सगळं कान्हाची वस्त्र आहेत. आता पण नवीन मी घेऊन आलेली आहे अत्तर वगैरे, शृंगाराचं सगळं म्हणजे नेकलेस वगैरे सगळं घेऊन आलेली आहे. आणि हे पहिले वस्त्र आहेत मागच्या वर्षीचे वगैरे. आणि हे आता मी तयारी करते म्हणून इथं सगळं ठेवलं आहे. आणि प्रत्येक कलरचे म्हणजे कान्हा म्हणजे असं कृष्णा म्हणजे कलरफुल असं डोळ्यासमोर एक असं व्यक्तिमत्व येत असतं ना, त्यामुळं मस्त वाटतं. वेगवेगळ्या कलरचे सगळ्या प्रकारचे माझ्याकडे वस्त्र आहेत. तर इथं कान्हा झोपवला आहे फुलामध्ये मी, आणि जास्त आर्य आयंश हात लावतात, मस्ती करतात, म्हणून मी आपल्या मंदिरातच हे सगळं केलं आहे. आणि इथं मी सगळं शृंगाराचं सिलेक्ट करून ठेवलं आहे की काय काय मला लागणार आहे. तर मी इथं पाटावर सगळं मांडून घेतलं आहे सगळं साहित्य कान्हाचं आणि आता पूजेला सुरुवात करते.
प्रसादासाठी मी घरी लोणी बनवले, ही धनिया पंजिरी बनवली, हे पंचामृत आहे. आणि मी प्रसादासाठी म्हणजे गोड काही नव्हतं, म्हटलं शिरा बनवावा, तर मी फ्रूट्स वगैरे आणलेले, पण हे माझ्या सासूबाईंनी गावाकडून दिले. गऱ्याचा लाडू, डाळीचा लाडू आहे, करंजी, चिकाची वडी, कापण्या नातवंडासाठी खास करून दिले त्यांनी. तर आता इकडं सगळी तयारी चालू आहे, आता पूजा करून घेते.
यासोबत गोपाळकाला पण बनवला होता, इथं मी दाखवलं नाही आहे. तर इथं स्नान वगैरे झालं आहे कान्हाचं आणि इकडं मी आता पूजा वगैरे करून झोपाळ्यात बसवणार आहे कान्हाला. तर ज्या गोष्टीची वाट बघतो ती तर चालू, म्हणजे पाळणा वगैरे लावला आहे मी, म्युझिक लावलं आहे आणि इथे Janmashtami चं सेलिब्रेशन अशा प्रकारे झालेलं आहे. मी अशीच खाली पूजा मांडली होती आणि सगळा नैवेद्य जे की मी धनिया पंजिरी, लोणी, गोपाळकाला आणि पंचामृत एवढंच बनवलं होतं आणि फ्रूट्स वगैरे जे की मी मगाशी सांगितलंच ते हे सगळं इथं नैवेद्यासाठी मी ठेवलं होतं. बाकी दिवसभर म्हणजे मुलं आणि हे अक्षरशः काही सुचत नाही, जसं जमेल तसं काहीतरी काहीतरी केलं आहे, पण मला खूप आनंद येतो असं सगळ्या गोष्टी करण्यात, खूप छान वाटतं. तर इथं पण मी ना दुसऱ्या दिवशी कानाचा झुला वरती ठेवणार आहे, तर मी डेकोरेशन केलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता किती वाजलेत. मी निवांत भजन वगैरे लावून ऐकत एकटीच बसले, मला आज काही झोप येत नाही. मी निवांत सॉन्ग ऐकते. आर्या, आयांश आणि त्यांचे पप्पा झोपलेत. तर
The next morning.
बघू, आईज क्लोज कर. मेकअप सांगायची आणि शिकवायची गरज नाही आर्याला. आयुष्याचा आमचा मेकअप चालू आहे, पण फाईन.
इकडे आर्या तयार झालेली आहे आणि आमच्या इथं शेजारी पण पूजा आहे. तर आज इथं प्रत्येक वर्षी आम्ही radhakrishna लुक तयार करत असतो आणि पसारा बघू शकताय तुम्ही. सगळेजण म्हणतात तू एवढ्या गोष्टी कधी करत असते, पण हे <laughs> खूप अवघड आहे मुलांना हँडल करणं खरंच. आणि ह्या दोघांचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता, radhakrishna आणि हा हरे कृष्णाची अशी मस्त पोज देतोय आणि मस्त बासुरी वगैरे वाजवतोय. सगळे विचारतात तू कसे हँडल करते किंवा कसे रील्स वगैरे बनवते, तर त्यांच्या पुढे ॲक्ट करून दाखवायचं, मग ते करतात. म्हणजे खूप त्यांच्या मागं लागावं लागतं दोघांच्या. तर इथं शेजाऱ्यांच्या घरात आलो, शेजारी ती सौराष्ट्र अक्का आहे, तिनं बोलवलं होतं, तर त्यांचं स्वागत फुलं वगैरे टाकून तिनं केलेलं आहे. आणि साऊथ इंडियन लोकांविषयी मी नेहमी सांगत असते की ते लोक देवाला खूप मानतात, खूप पूजा वगैरे करतात. तर हे तुम्ही देव बघू शकता, पूर्ण एक कपाट भरून सगळं देवच आहे. तो कधी पूजा वगैरे करत असेल त्यांनाच माहिती. आणि ही सौराष्ट्र बोलते अक्का, तर आर्याचं आणि तिचं चालू असतं काही ना काही गप्पा वगैरे. आर्याला सौराष्ट्री भाषा येते, तमिळ भाषा येते, मराठी तर बोलतेच, हिंदी पण बोलते, इंग्लिश पण आता थोडंफार चांगलं जमायला लागले. आणि 5 लँग्वेज आता तिला येत आहेत. आणि थोडं हिंदी वगैरे म्हणजे TV बघून पोरांना समजून जातं आरामशीर. तर इथे आम्ही आलो आहे, दर्शन वगैरे घेतलं आणि प्रत्येक वर्षी त्यांच्यात पूजा असते, त्यांनी प्रसाद पण ठेवला असतो. तर आम्ही जरा आज लेट आलो होतो, आमचं आवरायचं वगैरे होतं, तर आम्ही मस्त आलो इकडे, पाया वगैरे पडलो, देवाचं दर्शन घेतलं, त्यांनी प्रसाद पण दिला. आणि मी त्या आर्या आयंश लाजत होते जरा, पण त्यांनी नंतर तिथे प्रार्थना म्हटली, जे की अक्का खूप खुश झाली ऐकून.
इथं त्यांनी प्रसाद वगैरे दिला आणि सगळ्या मुलांना त्यांनी गिफ्ट म्हणजे पेन्सिल वगैरे गिफ्ट म्हणून पण आणल्या होत्या. तर आज आर्या आयुषला मेकअप वगैरे केला, त्यामुळे जरा लाज वाटत होती, लाजत होते दोघे पण, पण खुश होते खूप.
खाऊ नको थांब. मेकअप स्वतः केला, आयज बंद कर ग, क्लोज कर. हे हिनं स्वतः आय मेकअप केलाय. टिकलं तर आमचा गंध संपलेला. काय पोरगी आहे.
The next morning.
Janmashtami झाल्यानंतर आम्ही एक दिवशी निवांत 1008 लिंगमला गेलो होतो, कारण खूप दिवस झालं जायचं म्हणत होतो, झालंच नाही जायचं. आम्ही आणि आयुष वाट बघून झोपला की या बायका कधी आवरून तयार होतात म्हणून तो वैतागून झोपलेला. तर इकडे आम्ही आलोय, जाताना रिक्षा करून गेलो कारण खूप गडबड झालेली आम्हाला जायची. बसला खूप लांब जावं लागतं आणि एकतर इतकं तमिळ पण येत नाही, पण होतं मॅनेज सगळं. एंडिंगपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल एंडिंगला आम्ही काय केलं ते. तर इथून अर्धा तासावरच्या अंतरावरती 1008 लिंगम आहेत, म्हणजे शिवपिंड आहेत 1008, जे की शिवा सुंदरेश्वरीचं मंदिर म्हणून ओळखलं जातं, जे की सेलममध्ये आहे. जे हे बघू शकता तुम्ही, जेवढं दिसतं हे सगळे शिवलिंग आहेत आणि त्यांच्यासमोर नंदी. तर इथं स्टार्टिंगलाच गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, कारण साऊथ इंडियातील लोक mahadev, पार्वती, कार्तिकेय आणि गणपती बाप्पा यांचं खूप पूजा करतात. तुम्ही बघितलं असेल खूप व्हिडिओमध्ये, तुम्हाला हेच जास्त देव पाहायला पण मिळत असतील. मुरुगनचं म्हणजे कार्तिकचं मंदिर आहे, कार्तिकेयचं खूप ठिकाणी. त्यानंतर गणपती बाप्पांचं मंदिर तर खूप आहेत. आणि इथे स्टार्टिंगलाच मंदिर गणपती बाप्पांचं असल्यामुळं आम्ही तिथं दर्शन करून मग आत गेलो होतो. तर इथं जेवढे शिवलिंग दिसत आहेत तिथं पूर्ण असा नंबर त्यांनी लिहिलेले आहेत, 1 2 3 असं, आणि 1008 आहेत. आणि आत जे मेन मंदिर आहे तिथं सर्वात मोठी पिंड आहे. तर आता गणपती बाप्पा पण येणार आहेत, त्यामुळं म्हणजे गणपती बाप्पांचा उत्सव असा आहे की असं दिवाळीसारखं, म्हणजे इतकं फ्रेश आणि काय म्हणतात त्याचं वातावरण इतकं छान होतं ना गणपती बाप्पा यायचं म्हटल्यानंतर. तर इथं आम्ही वरती चाललोय आणि चढ चढायला लागायला लागलाय आम्हाला आता. आणि इथे बघू शकताय तुम्ही आयांशचा लुक. आयांश प्रॉपर साऊथ इंडियन बनलेला आहे. शर्ट लुंगी वगैरे घालून मस्त पोज देत होता फोटो काढायला. आता इथं चढ आहे, त्याला गोड बोलून असं चढ चढवत होतो आम्ही.
हे बाई उचलून घे म्हणतोय. चढ चढून आलोय आयांश, आता तुला कधी उचलून घ्यायचं? हे बघ, तू बॅग धरणार गाई? मग चला. अशा प्रकारचे पूर्ण 1008 लिंगम आहेत आणि प्रत्येकाच्या इथं नंबर पण लिहिलेला आहे आत. आणि इथं या दोघी थांबलेल्या आहेत. आणि आयंशला भूक लागली आहे.
नाही, उपवास आहे त्याचा.
नाही, उपवास नाही त्याला. ज्यावेळी जेवायचं नसतं त्या दिवशी ते म्हणत असतोय की माझा उपवास आहे, जेवायला देऊ नका. आयंश उपवास आहे ना बाबू तुझा आज? हे आहे वाटतं
आहे उपवास.
आज आयंश पूर्ण साऊथ इंडियन बनलाय ना, कसं आहे? हा, हे मंदिर आता बंद आहे, थोड्या वेळानं ओपन होणार. चला आयंश, चढ आहे बाई. आयंश आयंश गेला पळत. हेच कसला चढ आहे, दमल्या. आली आली पळ. हा मंदिराचा परिसर आहे. हे नवग्रह मंदिर आहे. तर आता इथं मंदिर आता उघडणार आहे. आम्ही येऊन खूप वेळ झालं आणि आता इथं पडदा लावून आत पूजा वगैरे होत असते. तर इकडे पूजा वगैरे चालू आहे आणि पूजा झाली की मग ते दार उघडतात. आणि हे तुम्ही भव्य शिवलिंग पाहू शकता. अगदी मी खूप लांबून फोटो काढले, खूप म्हणजे खूप लांबून हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण खूप जास्त मोठं हे शिवलिंग आहे. आणि जास्त अलाउड नाही फोटो काढायचं, मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढले. तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवण आम्ही घरून सगळ्यांनी ठरवलेलं काही काही थोडंसं घेऊन जायचं. इकडे चपाती, भाजी, शेपूची भाजी, मसाले भात, लापसी आणि वांग्याची सुकी भाजी, असं सगळं काही काही घेऊन गेलो होतो. आणि आयुषला खूप जास्त भूक लागली, म्हटलं तर जेवूयात. जेवण आणि करताना पण खूप मजा झाली आमची.
इथं मंदिराच्याच परिसरात बसलोय आम्ही जेवायला.
मस्त केस एवढं रिकामी वगैरे सोडून आलेलो आणि इथे येऊन इतकं गरम व्हायला लागले. मी तर केस बांधलेत, निकिताने पण खूप जास्त गरम व्हायला लागले. आता काय झालं, आम्ही जेवायला बसलेलो आणि एकदम सगळी माकडं आलीत सगळीकडनं, पळायचं कळलं नाही. <laughs> जेवण घेऊन पळत निघालोय आणि मी काठी घेऊन बसले हातात, काठी घेऊन बसले इथं. माकडं काही सुट्टी दे नाही ती. माकडांनी चांगलं पळवलंय सगळं गोळा करून. <laughs> आयांश मंकी कसं आलं रे? कुकू करतं मंकी. खूप आयांशच्या हातातला बिस्किट पुडा बघून डबल पळत. इथं एवढी माकडं म्हणजे इतकी जमा झालेली ना.
लगेच ठेवलं बॅगेत. जाऊ नको, नको जाऊ.
नंतर काय सगळे जेवढे लोक आलेले जेवण वगैरे करत होते सगळे आपले आपले बॅगा घेऊन पळायला लागले. आता इथं आयंशला मस्त खेळू वाटते, त्यामुळे आयंश तर माझं जरा चालू आहे खेळायचं इकडं. आयंशची माझी मस्ती चालू आहे.
खायचं ध्यान नाही आम्हाला. एवढं खाणं पिण्याचं आयांश, एवढं मंकी येते ना. मी इकडे एक माकड बसले. आता एक जणांची पिशवी घेऊन गेले ना, आम्ही निकिता बसली इथं सगळं झाकून <laughs> पिशवी घेऊन.
मंदिरातून बाहेर आलं की इथं अजून मंदिर आहेत छोटी छोटी, पण हे शिवलिंग नाही आहेत, दुसरं देवाचं मंदिर आहे, पण मला नाही माहिती काय आहे, कारण साऊथमध्ये आहे आणि तिथं साऊथ म्हणजे तामिळमध्ये लिहिलं आहे बरं का, पण एवढं इतकं कोण वाचायला येते तामिळ वगैरे. तर इथं देवाची जास्वंदाची फुलं वगैरे होती, ते आम्ही घेत होतो. आणि आयंशला आज खूप मज्जा वाटली, आज मस्त डे आउट झाला त्याचा, कारण इतके दिवस झाला तो बाहेर कसलाच गेला नव्हता आणि आज फायनली त्याला असं एन्जॉय करता आलं.
झाले आणि आता आम्ही निघालोय घरी. तर अशी आमची एक दिवसाची ट्रिप पण झाली आणि देवाचं दर्शन पण झालं. आणि आयंश आपला मस्त मजेत आहे.
इथे आयंशची काकीची मस्ती चालू होती. ताई म्हणत होत्या तुला उचलून घेते आयंश, तुझं पाय दुखत असतील, आणि त्याला अजिबात उचलायचं नव्हतं, त्याला चालायचं होतं. तर इकडे 1008 शिवलिंग म्हटल्यानंतर किती लांब लांब असतील तुम्ही विचार करू शकता. आणि आज आम्ही नवीन ठिक म्हणजे दुसऱ्याच रोडनी चालत चाललोय, कारण आता बास म्हटलं चला आता घरी जाऊया. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आले असतील किंवा पहिल्यांदाच माझा व्लॉग पाहत असतील तर मी साऊथला राहते आणि इथले वेगवेगळे व्हिडिओज, मंदिरं, इकडचं कल्चर किंवा इथे महाराष्ट्रीयन लोकं कशा प्रकारे आपले कल्चर किंवा सण कसे साजरे करतात हे मी माझ्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इन्स्टावरती पण मला फॉलो करायला विसरू नका. तिथेही मी छोटे छोटे मिनी व्लॉग कधीतरी पोस्ट करतच असते.
काकाला सांगते. 1008 शिवलिंगमध्ये पण रस्ता चुकवलाय चांगला. सगळं मला वाटतं सगळ्या शिवलिंगचं दर्शन करून आम्ही आलोय. नवीन रस्ता बघायच्या नादात. हा,
लेट आलेल्याची पनिशमेंट.
<laughs> शॉर्टकट शॉर्टकट इझी, शॉर्टकट कधी घ्यायचं नसतोय.
असू द्या, देव म्हणते सगळं देव करून जावा.
नाही नाही, तसं काय नाही, शॉर्टकटचा प्रश्न नाही. 1008 शिवलिंगचं दर्शन झालं, पूर्ण इकडून इकडून फिरून आलोय आम्ही. रस्ता शोधायच्या नादात शॉर्टकट शोधत होतो पण फुलकट झाला. चांगलं देवाचं दर्शन झालं.
तर फायनली 1008 शिवलिंगचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही पण सेलमला वगैरे आलात तर नक्कीच इथं जाऊन दर्शन घ्या. खूप छान आणि तमिळनाडूतील किंवा सेलममधील म्हणू शकता खूप मोठं असं मंदिर आहे. आणि आज आम्ही रिक्षाने न जाता बसने चाललोय आणि मी सेलमला आल्यापासून आत्ता तिसऱ्यांदा बसमध्ये बसले. आयंशचं फर्स्ट टाइम आयंश बसमध्ये बसलाय, त्याला काही समजेना, कावरा बावरा झाला एकदम.
आणि आम्हाला नशीब जागा पण भेटली, नंतर सीट बसायला लगेच मिळाली. एक साऊथ इंडियन लेडीजला मी असं असं विचारलं की इथं उतरायचं आहे, म्हणजे बस स्टँडला न जाता अलीकडे उतराल का, तर ती तिघी चौघीजण हेल्प करत होत्या, पण सगळ्यात तमिळच बोलत होत्या. थोडंफार तमिळ समजतं, एवढं पण हे काय नाही होत, पण एकदम चार चार जण बोलायला लागले, काही समजेनाच. तरी पण thank you म्हटलं त्यांना आम्ही, आणि आम्हाला जिकडे रस्ता माहिती आहे तिथंच आम्ही उतरून आलो पण. तर हा व्लॉग आवडला असेल मी अशी आशा व्यक्त करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.